हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांचं आज निधन झालं. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी अंतिम श्वास घेतला. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाब येथे धर्मेंद्र यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःचा असा एक वेगळा ठसा उमटवण्यात धर्मेंद्र यांना यश आलं. बॉलिवूडमध्ये ते ही-मॅन म्हणून परिचित होते. एकोणीसशे साठच्या दशकांपासून ते चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत होते. या कालावधीमध्ये तीनशेपेक्षा अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. शोले, सीता और गीता, यादों की बारात, धरमवीर, चुपके चुपके अशा अनेक चित्रपटांमधून धर्मेंद्र यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली. शोलेमधला वीरू हा कधीच कुणीही विसरू शकणार नाही. त्याचप्रमाणे चुपके चुपकेमध्ये त्यांनी विनोदी शैलीचा अभिनय साकारून सगळ्यांनाच मंत्रमुग्ध केलं होतं. ॲक्शन, रोमांस, कॉमेडी या सर्व प्रकारांमध्ये धर्मेंद्र यांनी अतिशय उत्तम आणि संयत अभिनय केला आणि त्यामुळेच ते सर्वत्र लोकप्रिय होते. त्यांच्या पश्चात पत्नी हेमा मालिनी, मुलं सनी देओल, बॉबी देओल हे आहेत. राजकारणामध्ये देखील त्यांनी आपलं नशीब आजमावलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर दोन हजार चार साली ते खासदार झाले होते. केंद्र सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने दोन हजार बारा साली सन्मानित केलं होतं. धर्मेंद्र यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवरच नव्हे तर संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. तब्बल चार पिढ्यांचं मनोरंजन करणारा हा अभिनेता आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. चित्रपटसृष्टीमध्ये तर आजचा दिवस म्हणजे अक्षरशः शोकाचा दिवस असेल असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही, कारण या अभिनेत्याने अक्षरशः चार पिढ्यांना मंत्रमुग्ध केलं, चार पिढ्यांचं मनोरंजन केलं. अतिशय जिंदादिल अभिनेता, अतिशय जिंदादिल माणूस म्हणून धर्मेंद्र यांच्याकडे कायम बघितलं गेलं. अनेकांना आपल्या कारकिर्दीमध्ये उभं करण्यामध्ये देखील धर्मेंद्र यांची महत्त्वाची भूमिका होती. धर्मेंद्र यांच्या निधनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देखील शोक व्यक्त केला आहे. आपला अत्यंत जवळचा मित्र गेला अशा प्रकारची भावना अमिताभ बच्चन यांनी व्यक्त केली आहे, तर शत्रुघ्न सिन्हा यांनी देखील अशाच प्रकारची भावना व्यक्त केली आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.